नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर यामध्ये आपण RITES Bharti 2025 बद्दल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये 400+ वॅकन्सी झालेल्या आहेत आणि कोण कोण हा फॉर्म भरू शकणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघू. तसंच जो परीक्षेचा पॅटर्न आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही आहे, फॉर्म फिलिंग कधी स्टार्ट झालेली आहे आणि इंटरव्ह्यूचा रेशो कशा प्रकारे पकडलेला आहे, रिझल्टचं कशा प्रकारे लागणार आहे आणि सिलेक्शन कसं होणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तत्पूर्वी जे रिट्स आहे <coughs> तर रिट्स हे भारत सरकारच्या म्हणजे अखत्यारीतील एक नवरत्न कंपनी आहे, म्हणजे गव्हर्नमेंट बेस्ड थोडी कंपनी आहे ज्यामध्ये नवरत्न दर्जा प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये तुम्हाला जी बेसिक स्टार्टिंग सॅलरी जी आहे ती सुद्धा तुम्हाला खूप चांगली मिळणार आहे. त्यानंतरचं जे तेव्हा तुमचं प्रमोशन बेस पुढे सिलेक्शन होणार आहे तेव्हा तर तुम्हाला खूप चांगला पे इथे केला जाणार आहे. तर कशा प्रकारे तुमचं पे स्केल असेल ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि नक्की तुम्हाला आवर्जून हा फॉर्म भरायचा आहे. तत्पूर्वी यासोबतच जर सरळ सेवेचं जर प्रिपरेशन करत असाल तर ऑल इन वन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच कंडक्ट करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ताचा पार्ट कव्हर करून घेतला जाईल. प्लस तुम्हाला PDF स्वरूपामध्ये नोट्ससुद्धा अवेलेबल होतील आणि या सगळ्यासाठी अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. यासाठी जी फीज आहे ती 999 रुपये असेल. तर हा जो नंबर आहे या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा जे आपलं ॲप आहे ते सुद्धा तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर आपण या नोटिफिकेशनकडे जाऊया थोडंसं. तर बघा इथे जे नोटिफिकेशन आहे रिट्स इंडिया लिमिटेडकडून गव्हर्नमेंट ऑफ एंटरप्राइजेस आहे, तर गव्हर्नमेंट थ्रू हिला नवरत्न दर्जा देण्यात आलेला आहे. तर यामध्ये बघा की जी ऑनलाईन ॲप्लिकेशन जे तुमचं स्टार्ट होत आहे ते आहे 26 नोव्हेंबर 2025 पासून आणि यासाठी जी लास्ट डेट असेल ती आहे 25 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. तर हे जे आहे नॉर्थ, ईस्ट, वेस्ट किंवा साऊथ, तर जे पण कॅन्डिडेट्स आहेत की ज्यांना <coughs> नॉर्थला, हिमाचल प्रदेश किंवा अशा ठिकाणी जॉब करायचा आहे तर त्यांच्यासाठी खूप चांगली सुवर्ण संधी असेल ही, की जो तुम्हाला पे स्केल पण चांगला मिळेल आणि तुम्ही ती लोकेशन टाकू शकता. पण असेच काही कॅन्डिडेट्स आहेत की ज्यांना महाराष्ट्रातच पोस्टिंग हवी आहे, तर काही चिंता करायची गरज नाही आहे, महाराष्ट्रसुद्धा प्लस जी नियर बाय लोकेशन आहे गोवा, दादरा नगर हवेली <coughs> ही सुद्धा ॲडेड आहे. तर त्यामुळे तुम्ही वेस्ट मध्ये जे वेस्टर्न साईड आहे तर त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची जी लोकेशन आहे ती तुम्ही ॲड करू शकणार आहात. त्यामुळे तुम्हाला जी पोस्टिंग मिळेल ती महाराष्ट्रामध्ये मिळेल. तर इथे बघा, a candidate shall apply for one vacancy only regardless for their प्लेस ऑफ डोमेसिल. सो तुम्ही अप्लाय इथे करू शकणार आहात की जी तुमची लोकेशन आहे ते त्यांनी मेन्शन केलं आहे, पण त्या व्यतिरिक्त जर वॅकन्सीज मिळत नसतील तर मग तुमची पोस्टिंग जी आहे ती वेगळ्या ठिकाणी होणार आहे. परंतु जे तुमचं डोमॅसिल लोकेशन आहे तिथेच तुम्हाला काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. आता या वॅकन्सीज ज्या आहेत त्या 400 वॅकन्सीज आहेत आणि वेगवेगळ्या डिग्रीसाठी अवेलेबल आहेत. तर जसं सिव्हिलसाठी आहेत, इलेक्ट्रिकलसाठी आहेत, त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंग, केमिकल इंजिनिअरिंग <coughs> या वेगवेगळ्या विभागांसाठी या डिग्रीज आहेत. तर इथे बघा, इथे पूर्ण नॉर्थ, ईस्ट, वेस्ट आणि साऊथसाठी टोटल वॅकन्सीज आहेत. तर जो आपला वेस्टचा जो पार्ट आहे त्यासाठी 33 वॅकन्सीज आहेत. सिव्हिलसाठी full time bachelor degree in civil engineering, experience in the relevant discipline. So तुम्हाला 2 इयर्सचा एक्सपिरियन्स इथे सांगितला आहे. तर तुम्ही जे पण कॅन्डिडेट सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहेत ते हा फॉर्म भरू शकतील. आता सिलेबस आपण एकदा कोण कोण इलिजिबल असणार आहे ते एकदा व्हिडिओमध्ये बघूया आणि ॲट the end तुमचा जो सिलेबस आहे किंवा पेपर कशा प्रकारे केलं जाईल ते सुद्धा आपण बघूया. तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये बघा की full time bachelor degree in electrical, electronics किंवा power supply, instrumentation and control, industrial electronics, electronics and instrumentation, applied electronics, digital electronics ज्यांचं झालं आहे किंवा पॉवर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग झालेलं आहे, असे सर्व इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे जे कॅन्डिडेट्स आहेत ते हा फॉर्म भरू शकणार आहेत. तर यासाठी 2 इयर्सचा एक्सपिरियन्स आहे सेम आणि या प्रकारे इथे वॅकन्सीज ॲडेड करण्यात आलेल्या आहेत. तर वेस्टर्नसाठी 8 आहेत. जर आपण आपलं बघितलं महाराष्ट्राचं पर्टिक्युलर तर 8 वॅकन्सीज इथे आहेत. <coughs> पण सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला फक्त एक एक्झाम आहे आणि त्यानंतर इंटरव्ह्यू आहे. तर तुमची जी 125 क्वेश्चन्स असणार आहेत आणि त्यानंतर इंटरव्ह्यू असणार आहे आणि नंतर तुमचं सिलेक्शन प्रोसेस आहे. तर तुम्हाला एक इझिली खूप चांगला म्हणजे ज्या प्रोसेस MPSCच्या किंवा सिव्हिल सर्व्हिसेसचं ज्या प्रकारे आपल्याला स्ट्रगल आहे त्यापेक्षा जे तुमचं एक एक्झाम आहे आणि त्यानंतर इंटरव्ह्यू आहे, तर ही सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. तर आवर्जून हा फॉर्म भरायचा आहे कॅन्डिडेट्सनी. त्यानंतर सिग्नल अँड टेलिकम्युनिकेशन असिस्टंट मॅनेजरच्या आणि सर्व ज्या पोस्ट आहेत, सर्व पोस्ट आहेत इंजिनिअरिंगच्या, त्या असिस्टंट मॅनेजरच्या पोस्ट आहेत. यामध्ये बघा बॅचलर डिग्री इन इलेक्ट्रिकल, टेलिकम्युनिकेशनसाठी इलेक्ट्रिकल डिग्रीचे कॅन्डिडेट सर्व इथे फॉर्म भरू शकतील. इलेक्ट्रॉनिक्स, पॉवर सप्लाय सेम जो पार्ट इलेक्ट्रिकलसाठी होता तोच इथे अप्लाय, ते सर्व कॅन्डिडेट्स इथे सुद्धा फॉर्म भरू शकणार आहेत. इन्स्ट्रुमेंटेशन कंट्रोलमध्ये असेल, इलेक्ट्रॉनिक्समध्ये असेल आणि तुम्हाला 2 इयर्सचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. Then आहे मेकॅनिकलसाठी. मेकॅनिकल्समध्ये बघा full time bachelor's degree in mechanical engineering, technology in mechanical production, production and industrial manufacturing, mechanical, railways आणि मेकॅट्रॉनिक्स. सो जे रिट्सचं जे काम आहे ते नवरत्न दर्जा जो रिट्सला मिळालेला आहे ते रेल्वेचे जे किंवा रेल्वे, मेट्रो किंवा इतर जे आहेत आपले व्हेकल्स, गव्हर्नमेंट व्हेकल्समध्ये आपण ज्या ट्रेन रिलेटेड आहे तर त्यामध्ये आपण हे जे पॅनल्सचं काम आहे तर ते रिट्स लिमिटेड कंपनी थ्रू केलं जातं. त्यामुळे या रिलेटेड या वॅकन्सीज आहेत. जर रेल्वेज आणि मेकॅट्रॉनिक्स किंवा ऑटोमोबाईलचा जर तुमच्याकडे डिग्री असेल तर तुम्ही इझिली हा फॉर्म भरू शकता किंवा मेकॅनिकलची डिग्री असेल तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. त्यासाठी सुद्धा तुम्हाला सेम एक्सपिरियन्स क्रायटेरिया सगळ्यांना 2 इयर्सचा आहे. Then मेटलर्जीमध्ये ज्या वॅकन्सीज आहेत त्या जास्त आहेत, वेस्टसाठी 12 आहेत आणि मेकॅनिकलसाठी इथे सुद्धा चांगल्या वॅकन्सीज आहेत ज्या 28 आहेत. Full bachelor degree in metallurgy engineering, experience 2 इयर्सचा आहे, सेम लाईक that. त्यानंतर केमिकलसाठी सुद्धा सेम आहे. Full time bachelor degree in engineering technology in chemical and पेट्रोकेमिकलची degree असणं गरजेचं आहे. 2 इयर्सचा एक्सपिरियन्स हवा आहे. <coughs> इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ITसाठी काय आहे, असिस्टंट मॅनेजरच्या ज्या पोस्ट आहेत, वेस्टसाठी एकच पोस्ट आहे, वेस्टर्नसाठी तर त्यामध्ये तुम्हाला जे bachelor degree computer engineering, computer science जरी असेल किंवा degree in engineering in computer applications, information technology, computer science, information technology in computer application or any of the above combination in part of the whole. So IT तुम्हाला तुमची डिग्री ITमध्ये असणं गरजेचं आहे. ते सर्व कॅन्डिडेट्स इथे फॉर्म भरू शकतील. त्यानंतर फूड टेक्नॉलॉजीमध्ये पण तुम्हाला bachelor degree in food technology, biotechnology, food packaging या रिलेटेड तुमचा डिग्री कोर्स असणं गरजेचं आहे. फार्मासाठी जो आहे फुल टाईम बॅचलर डिग्री आणि 2 इयर्सचा एक्सपिरियन्स प्रत्येकाला असणं गरजेचं आहे. तर यासाठी या सर्व एक्झाम्स होत्या. सो आता सिव्हिल, इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलसाठी ज्या टोटल वॅकन्सीज आहेत त्या आपण बघितलेल्या आहेत. मॅक्झिमम जे एज लिमिट असेल 40पर्यंतचे कॅन्डिडेट्स हा फॉर्म भरू शकतील. नेक्स्ट पार्ट आहे की एज्युकेशनल जो एक्सपिरियन्स आहे तो आपण बघितलं की जी डिग्री इश्यूड बाय जे CGPA जो तुमचा आहे त्यामध्ये त्यांनी exact marksheet does not indicate the percentage. The applicant shall provide the conversion formula of percentage from the CGPA, DGPA etcetera. So तुम्हाला त्यामध्ये द्यायचं आहे जे पर्सेंटेज स्कोअर असेल त्यामध्ये आहे आणि then minimum 6 on 10 point scale will be considered as a 60%. So above एक ॲटलिस्ट 60% असणं गरजेचं आहे. एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे PWD कॅन्डिडेटसाठी. त्यानंतरचा जो पार्ट आहे की तुमची जी एक्झाम्स असेल, आता बघा की यामध्ये कॅटेगरीसाठी रिलेटेड देण्यात आलेलं आहे. सिलेक्शन जी प्रोसेस आहे ती रिटन टेस्ट असेल. रिटन टेस्टमध्ये काय आहे तर 125 तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असणार आहेत आणि त्यासाठी नो निगेटिव्ह मार्किंग आहे आणि टाईमसुद्धा खूप दिलेला आहे 2.5 आवर्सचा. तर यामध्ये थोडाफार तुमचा टेक्निकलचा पार्ट असेल, रिजनिंग ॲप्टिट्यूडचा पण असेल, कारण की कोणत्या पण ज्या एक्झाम्स किंवा कंपनी कंडक्ट करते तेव्हा ॲप्टिट्यूड तुम्हाला ॲडेड असतं. सो रिजनिंग ॲप्टिट्यूडचा काही पार्ट तुम्हाला इथे असणार आहे, पण निगेटिव्ह मार्किंग एक्झामसाठी नाही आहे. Then इथे सुद्धा दिलेला आहे इंटरव्ह्यू So in written test will be required to candidates for the further consideration. Minimum 50% marks पाहिजेत अनरिझर्व्ड EWS साठी आणि 45% मार्क्स जे आहेत SC, ST, OBC आणि NCL, OBC NCL जे कॅन्डिडेट्स आहेत आणि PWBD या सर्वांसाठी 45% मार्क्स, म्हणजे जेव्हा 125 क्वेश्चन्सचा जेव्हा तुमचा पेपर होतोय त्यामध्ये ॲटलिस्ट 45% तुम्हाला मार्क्स मिळणं गरजेचं आहे आणि अनरिझर्व आणि EWS कॅन्डिडेटसाठी 50% मार्क्स मिळणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही इंटरव्ह्यूसाठी अप्लाय असणार आहात. तर मग इंटरव्ह्यूसाठी तुमचा जो रेशो असेल 1:6चा तुमचा रेशो असणार आहे. रिटन टेस्टमध्ये तुम्हाला 60% आणि इंटरव्ह्यू जे असेल ते 40% त्यावर डिपेंड केली जाईल. असं टोटल 100% ऑफ स्कोअर तुमचा डिसाईड केला जाईल आणि त्यानुसार इंटरव्ह्यूनुसार तुमचं सिलेक्शन इथे केलं जाणार आहे. तर ही खूप अशा प्रकारे चांगली आणि जो पे स्केल आहे तो सुद्धा दिलेला आहे. जो बेसिक आहे तो बेसिक 23,340 आहे आणि जी फर्स्ट मंथची जी सॅलरी आहे <coughs> ती आहे ग्रॉस मंथली 42,478 आणि जे अमाऊंट आहे तुमचं जे पॅकेज आहे ते ऑलमोस्ट 5.9चं आहे तुमचं पॅकेज. हे तुमचं फर्स्ट मंथ ऑफ सॅलरी असणार आहे. त्यानंतरचा जी तुमची सॅलरी इन्क्रीमेंट आहे ती नवरत्न कंपनी आहे, त्यामुळे तुमचं जे सॅलरी इन्क्रीमेंट आहे ती चांगल्या प्रकारेच होणार आहे आणि एक गव्हर्नमेंट जॉबसुद्धा तुमच्याकडे असेल. सो जनरल OBCसाठी जी फीज आहे ती 600 आहे. EWS, SC, ST आणि PWD कॅन्डिडेटसाठी 300 रुपीज फीज असणार आहे. तर ही जी सिलेक्शन प्रोसेस आहे, how to apply सगळ्यात मेन इम्पॉर्टंट, तर ही जी वेबसाईट आहे https://www.rits.com या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि फॉर्म फिलअप करायचा आहे. त्यानंतर तुमचं जे डॉक्युमेंटेशन आहे ते अपलोड करायचं आहे. नंतर तुमची 125 क्वेश्चन्सची जी एक एक्झाम्स होईल, त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू असेल 1:6 रेशोचा आणि या एक्झाम्समध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार नाही आहे. ठीक आहे, तर या रिलेटेडच हे सर्व होतं. त्यानंतर तुम्हाला याच्याबद्दल किंवा डॉक्युमेंटेशनबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही ते सुद्धा विचारू शकता. तसंच या जे 125 क्वेश्चन्स जे आहेत क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे तुम्हाला किती क्वेश्चन्स आहेत तर 35 क्वेश्चन्स असतील. डेटा इंटरप्रिटेशनचे 35 क्वेश्चन्स, लॉजिकल रिझनिंगचा जो पार्ट आहे 35, म्हणजे हा जो पार्ट आहे 70 क्वेश्चन्स तुमचे इथेच कव्हर होत आहेत. आणि जो GKचा पार्ट आहे म्हणजे 90 क्वेश्चन्स जे आहेत, म्हणजे टोटल 70 आणि GKचे 20 असे 90 क्वेश्चन्स तुमचा इथेच पार्ट कव्हर होतो आणि मग डेटा इंटरप्रिटेशनचे तुमच्याकडे 35 क्वेश्चन्स आहेत. तर ओव्हरऑल जो तुम्हाला किती मार्क्स असणं गरजेचं आहे 50%. सो 90 क्वेश्चन्स तर तुमचे इथेच कव्हर होत आहेत. तर तेवढा जरी पार्ट व्यवस्थित केला आणि थोडा तुमचं जी फील्ड आहे टेक्निकलचा जो पार्ट आहे तो तुम्हाला करून जायचा आहे. त्यामुळे ही खूप चांगली पोस्ट आहे की तुमचं लवकर सिलेक्शन होण्याचे चान्सेससुद्धा खूप चांगले आहेत. त्यामुळे सगळ्यांनी हा आवर्जून फॉर्म भरा. आणि जर तुम्हाला असेच अपडेट्स जाणून घ्यायचे असतील आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, तुम्हाला असेच व्हिडिओजसुद्धा आवडत असतील तर व्हिडिओला नक्की एक लाईक करून जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जावा. Thank you.